मनुष्याचा जन्मच मूळतः मुक्ती किंवा मोक्ष मिळवण्यासाठी आपल्याला मिळालेला असतो. या जन्मात आपण सत्कर्म, पुण्य, ज्ञान, ध्यान, धारणा, पूजा अर्चा, दान, प्राणीसेवा, मनुष्यसेवा करून सत्संगाद्वारे नामस्मरण करून मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करायचा असतो. आपण सतत कर्म केले पाहिजे, ते कर्म मन लावून केले पाहिजे. या स्पर्धेच्या युगात मनुष्य एकमेकांना कमी लेखतात आणि सभोवतालच्या माणसांचा दर्जा, स्टेटस हा त्याच्या उत्पन्नावर, जात, धर्म यावरून ठरवण्याचा केविलवाणे प्रयत्न करतात. यातच आपला अमूल्य वेळ घालवतात. चांगले कर्म कधीकधी असे प्रसंग घडवून आणते की जे लोक कर्मावर विश्वास ठेवत नाहीत ते देखील असा विचार करतात की चांगल्या कर्मामुळे चांगले परिणाम होतात. कर्म ही अशी गोष्ट आहे की जी तुम्ही स्वतः करता आणि त्याचे चांगले वाईट फळ भोगता. ते तुम्ही इतरांना वाटू शकत नाही. तुमचा भार हलका करण्यासाठी ते तुम्हालाच भोगून संपवायचे असतात. या जगात अशीही खूप माणसे आहेत ज्यांचे विचार चांगले आहेत. अवघ्या मनुष्य जातीचा उत्कर्ष करण्याचे त्यांचे ध्येय असते. तसा ते प्रयत्न देखील करतात. त्या दृष्टीने ते त्यांचे कर्म देखील करतात. म्हणूनच एकच सांगते, जात धर्म कोणताही असो, एक चांगला माणूस बना, चांगली कर्म करा, कारण शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो, धर्माचा नाही. जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला कर्म करायला लागते. कर्म हे अटळ आहे. जन्माला आल्यावर श्वास हा घ्यावाच लागतो, तर श्वास घेणेसुद्धा हे एक कर्म आहे. तसेच उदरनिर्वाहासाठी केले जाणारे काम पण क कर्मच आहे. कर्म ही अशी गोष्ट आहे की जे इतरांसाठी पेराल तेच आपल्यासाठी उगवेल. त्यामुळे कोणतेही कार्य हे विचारपूर्वक केले पाहिजे, त्याने इतरांना कळत न कळत त्रास होणार नाही. कर्माचे पण दोन प्रकार सांगितलेले आहेत, कायिक आणि वाचिक. कायिक कर्म म्हणजे काय? तर कायिक कर्म म्हणजे एखाद्या जीवाला आपल्याकडून शारीरिक कष्ट होणे किंवा आपल्यामुळे एखाद्या जीवाला त्रास होणे होय. दुसरा आहे वाचिक कर्म. आपल्या मुखातून निघालेल्या वाणीने एखाद्या जीवाला त्रास होणे, त्याला अपशब्द बोलून त्याचा अपमान करणे, एखाद्या जीवाला त्याच्या सामाजिक स्थितीवरून अपमानित करणे, त्याचा उपहास उडवणे, हे झाले वाचिक कर्म. अशी कर्म आपल्याकडून कळत नकळत होत असतात. तो अभागी आपल्यामुळे दुखावला जातो, तो त्याच्या नशिबाला दोष देत राहतो. क कर्माचा हिशोब हा होत असतो. आयुष्यात आपण केलेले कर्म हे कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्यासमोर येतच असते. आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्माचा आपल्याला विसर पडलेला असतो आणि भविष्यात केव्हा तरी हे कर्म आपल्यासमोर प्रकट होते.
जर आपण चांगली कर्म केली असतील, लोकांच्या उपयोगी कामे केली असतील, कुणाला दुखावले नसेल, तर सदा आपण इतरांकडून आशीर्वाद घेतलेले असतील, शुभ वचने ऐकली असतील, तर भविष्यात येणाऱ्या कुठल्याही परिस्थितीचा सामना चांगले कर्म निभावून लावतात. जर आपण इतरांना त्रास होईल असे कर्म केले असेल, कुणाचे मन दुखवले असेल, कुणाविषयी वाईट साईट बोलले असेल, तर आयुष्यात कदाचित आपल्यापुढे अशी परिस्थिती निर्माण होते की कधीकधी छोटीशी अडचणसुद्धा आपल्याला मोठी वाटते, तिच्यातून बाहेर पडण्याचा मार्गही सापडत नाही. जर कर्म शुद्ध असेल तर त्याचे फळही शुद्धच मिळते. म्हणूनच या जन्मात आपण सत्कर्म, पुण्य, ध्यानधारणा, पूजा अर्चा, दान, मनुष्यसेवा, प्राणीसेवा, नामस्मरण करून आपण आपली कर्म केली पाहिजेत. धन्यवाद.